नमस्कार वाईटी फॅमिली, काय सांगता तुमच्या इथे पण मूग डाळ आणि शेपू खायला मागत नाही? तर खास आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी, कारण आपण आज बनवणार आहोत शेपू मूग डाळीच्या वड्या. कशा करायच्या सांगते. प्रथमतः मूग डाळ चांगली भाजून घ्यायची, नंतर मिक्सरला बारीक करून घ्यायची. त्यामध्ये कोथिंबीर, मिरचीचा ठेचा, रॉयल किचन किंग मसाला, ऑर्गेनो, हळद, हिंग, पांढरे तीळ घालायचे. खास असा सिक्रेटली मसाला 2 चमचे घालायचा आणि नंतर हे पीठ सर्व एकजीव करून घ्यायचं. चांगली निवडून धुवून चिरून घेतलेली शेपू ह्याच्यामध्ये घालायची, हे पीठ मळून घ्यायचं, वड्या का करायच्या, त्याच्यावरतून गार्निशिंग तिळानी करायचं आहे आणि या वड्या स्टीमरला उकडून घ्यायच्या आहेत. या स्टीमरला वड्या उकडून घेतल्याच्या नंतर ह्या कापून घ्यायच्या आणि तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत. सिक्रेटली जो खास मसाला आहे हा फक्त मूग डाळीच्या वड्यांसाठीच नाही बनवलेला, तर प्रत्येक भाजीसाठी खास असा हा सिक्रेटली मसाला बनवलेला आहे. ते खास अशा या सिक्रेटली मसाल्यासोबत डिटेल शेपू मूग डाळीच्या वड्यांची रेसिपी आपल्या यूट्यूब चॅनलवरती पोस्ट झालेली आहे.